कारण महिला इथं जास्त संख्येत उपस्थित आहेत, त्याच्यामुळे महिलांच्या विषयानं थोडंसं सांगतो. आपण बऱ्याचदा सकाळी फिरायला जातो, गुड मॉर्निंग वॉक. मागच्या वर्षी पण मी बोललो होतो, यावर्षी पण तेच सांगतो. गळ्यात सोन्याची आभूषणं घालून आपण फिरतात, त्याची काळजी आवर्जून घ्या. चेन स्नॅचिंग किंवा तुमच्या गळ्यातील कुठल्याही वस्तूची चोरी होणार नाही याची व्यवस्थित दक्षता घ्या. दुसरी गोष्ट, आपल्या घरातल्या ठेवलेल्या मौल्यवान वस्तू घरात जर गरजेच्या नसतील तर त्या बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेल्या कधीही सुरक्षित आहेत. त्याच्यामुळे घरफोडीचे प्रकार किंवा बाकीचं काही झालं तरी तुमचं कमीत कमी नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. त्याच्यानंतर आपण बाहेर फिरताना मोबाईल वगैरे वापरतो, ते सुद्धा तुम्ही जपून वापरा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजकाल सायबर फ्रॉडचं प्रमाण वाढलेलं आहे. एकदम प्रचंड प्रमाणामध्ये सायबर फ्रॉड वाढत आहेत. समोरून कॉल येतात, तुम्ही OTP देता, तर कुठल्याही रॅन्डम कॉलला किंवा कुठल्याही कॉलला, अशा कॉलला उत्तर देऊ नका ज्याच्याबद्दल जो तुमच्याकडून बँकेची माहिती घेतोय. बरोबर आहे ना? बऱ्याच जणांना कॉल येत असतील, आलेले पण असतील. तुमची सिम कार्डच्या डिटेल्स, सॉरी, तुमच्या ATM कार्डच्या डिटेल्स, क्रेडिट कार्डच्या डिटेल्स, अशा कुठल्याही डिटेल्स कुणाशीही शेअर करू नका, कुणालाही सांगू नका. कुठलीही बँक तुम्हाला OTP मागत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचा जर तुम्हाला कॉल आला तर 100% समजायचं की तो फ्रॉडस्टरचा कॉल आहे. आता सगळ्या इथं बसलेल्या मॅक्झिमम या माता आहेत, म्हणजे तुमची मुलं आहेत. आपली मुलं कुठे जात आहेत, काय करतायत? एक रिसेंटली न्यूज बघितली का तुम्ही? UP मध्ये काही मुलींनी 14व्या माळ्यावरून उडी मारून आत्महत्या केली. कुणाला माहिती आहे का याच्याबद्दल? ऐकून आहात का? त्यांनी का आत्महत्या केली, कारण माहिती आहे का तुम्हाला? आपली मुलं मोबाईलवर ज्या गेम खेळतात त्या कुठल्या प्रकारचे गेम खेळतात त्याच्याकडे तुमचं लक्ष पाहिजे. नाहीतर आजकाल ती पद्धत आहे, मुलगा रडायला लागला, मोबाईल काढला, दिला, बाबा तू तुझं शांत राहा, मला माझं टीव्ही बघू दे किंवा माझं मला काम करून दे. असं 99% घडतं. म्हणजे 1 वर्षाच्या मुलापासून सगळी मुलं मोबाईल वापरतात. कदाचित आपल्यापेक्षा चांगले हँडल करतात ते मोबाईल, पण त्यांनी मोबाईलमध्ये काय डाउनलोड केलंय, कुठली गेम डाउनलोड केली आहे आणि इंटरनेटवरती किंवा ते सोशल प्लॅटफॉर्मवरती कुणाशी कनेक्टेड आहेत ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यामुळे तुमचा थोडासा मुलांवरती ॲक्सेस पाहिजे. त्यामुळे माझी सगळ्या माता भगिनींना वैयक्तिक विनंती आहे की आपण जर मुलांना, मुलींना किंवा आपल्या शाळेतल्या पाल्यांना जे जाणाऱ्यांना मोबाईल देता, तो मोबाईल ते कसे वापरतायत, त्याचा वापर काय म्हणून करतायत याच्याकडे थोडंसं बारकाईने लक्ष द्या. कारण जो परवा दिवशी जो UP मध्ये घडलेला प्रकार आहे हा भयंकर वाईट प्रकार आहे आणि अशी वेळ कुठल्याही पालकांवर येऊ नये. त्याच्यासाठी पालक म्हणून आपली सुद्धा थोडीशी नैतिक जबाबदारी आहे की आपली मुलं काय करतात याचं थोडंसं सगळ्यांनी भान ठेवला पाहिजे. बरोबर आहे ना? किती जणांची मुलं मोबाईल वापरत नाहीत सांगा बरं? मोबाईल न वापरणारे फक्त एकदा हात वर करा, ज्यांची मुलं मोबाईल वापरत नाहीत.
अगदी छाती ठोकपणे सांगा, लाजू नका. किती जणांची मुलं मोबाईल वापरत नाही? अहो, माझ्या सहित सगळ्यांची मुलं मोबाईल वापरतात. ही परिस्थिती अशी आहे सगळीकडे. त्याच्यामुळे आपल्याला एवढ्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे की आपली मुलं मोबाईलवरती काय पाहतायत, काय बघतायत, किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा ज्या काही सोशल वेबसाईट्स आहेत त्याच्यावरती ते कुणाशी संपर्कात आहेत, कुणाशी चॅटिंग करतायत, याचं थोडंसं तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. त्याच्यावरती तुमचा कंट्रोल पाहिजे. हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा सांगेन, सकाळी फिरायला जाताना किंवा मार्केटला जाताना मौल्यवान वस्तूंचा वापर, सोन्याच्या दागिन्यांचा वापर कमीत कमी करा. सोन्याचे दागिने घालून सार्वजनिक ठिकाणी जास्त करून वावरू नका. घरातल्या वस्तू, जास्तीत जास्त घरातल्या मौल्यवान वस्तू ह्या बँकेच्या लॉकरमध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा, जेणेकरून कुठलाही तुमच्यावरती चुकीचा प्रकार घडणार नाही. आणि आपण बाहेर वगैरे जातो तेव्हा बऱ्याच लोकांना सवय असते सेल्फी टाकायची, on the way to Goa, on the way to Malvan. म्हणजे आपण चोरांना खुलं आमंत्रण देतो, माझं घर मोकळं आहे, बिंदास ते 4 दिवस मी घरी नाहीये. आणि रोज तिथं चोरी झाली तरी स्टेटस टाकतो, enjoying boat ride, enjoying banana ride. बरोबर आहे ना? अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे जरा आपली प्रायव्हसी, लाईफमधली प्रायव्हसी एवढ्यासाठीच म्हणतोय की ती प्रायव्हेट ठेवा, सोशल करू नका. तुमच्या सोशल प्लॅटफॉर्मवरती तुम्ही शेअर केलेली माहिती वापरूनच तुमच्याकडे सोशल प्लॅटफॉर्म्सवरती बऱ्याचशा चुका घडतात, गुन्हे घडतात. त्याच्यामुळे त्याकडे बारकाईने लक्ष द्या आणि